अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं असं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न होते. या मंदिरामुळे हिंदुत्वाचा विजय झाला असून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना कोळेगाव शाखेच्या वतीने कोळेगाव परिसरामध्ये शिवसेना पदाधिकारी सोनू संते यांच्या वतीने सर्व नागरिकांना मोफत दोन किलो साखर आणि एक किलो चणाडाळ वाटप करण्यात आली. यावेळी जास्तीत जास्त नागरिकांनी या सेवेचा लाभ घेतला. यावेळी माजी उपसरपंच पंढरीनाथ म्हात्रे, शाखा प्रमुख भावेश म्हात्रे, समाजसेविका माधवी परब यांच्यासह शिवसैनिक, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे। राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे। राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा.
सेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्या कारणास्तव दिघे साहेब यांचंही पूर्ण झालेलं आहे. अ, आपण कुठेतरी दोन हात मदतीचे करत आहोत. आपले अन अ, खासदार, लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब व आमचे अ, मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार कोलेगाव महानगरपालिकेत असणारे हे गाव या- यांच्यानुसार आम्ही अ, दोन किलो अ, साखर, एक किलो चणा डाळ वाटत आहोत सर्व लोक नागरिकांसाठी. नेहमीच आम्ही तात्परतेने स्वयंसेवा करत आहोत. तसेच माझे महिला आघाडी, तसेच माझे पदाधिकारी आहेत, आमचे माजी उपसरपंच पंडित म्हात्रे, शाखा प्रमुख भावेश म्हात्रे, आमचे कार्यकर्ते रामेश्वर शेजूल, कार्यालय प्रमुख अ, प्रथमेश पवार, आमच्या महिला विभागाध्यक्ष स तेजल सदाफुले, पूनम अ, यादव, हे का कार्यकर्ते असे आहेत की रोज झटापट करून काही काम क- न करता त्यांच्या घरचं सर्व सोडून लोकांच्या सेवेत लागलेल्या आहेत या महिला. आणि असं सर्व कार्यक्रम आम्ही आता राबवत आहोत. अ, लाडके खासदार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम राबवतच आहोत. आणि अयोध्येत जय श्रीराम, जय श्रीराम. शिवसेना जिंदाबाद. सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खासदार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ताई, काय सांगाल आज, कशा प्रकारे आभार मानणार आपण?
आज आम्हाला इथे सांगायला खूप आनंद होतोय की आज आपलं भारतवर्षात म्हणजे श्रीरामाचं मंदिर पाचशे वर्षापासून गुलामगिरीतच होतं, ते मोदी साहेबांच्या मुळे आज आपल्याला श्रीरामाचं अयोध्येत मंदिर उभं केलेलं मिळालं, तर खूप आम्हाला आनंद होतो हिंदू धर्म म्हणून. आणि आमचे ला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या कल्याण लोकसभेचे कर्तृत्ववान खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही इथे गरजू गोरगरीब लोकांना गोडधोड्याचं वाटप करत आहोत त्यांच्या मार्गदर्शनाने. आणि आम्हाला खूप आनंद होतोय की आमचे खा लाडके खासदार साहेब आम्हाला खूप मदत करतात किंवा आमचं म्हणजे सहकार्य करतात आम्हाला कुठले, आणि आम्ही त्यांना असंच पुढे पण सहकार्य करत राहू. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवाजी.
जय श्रीराम, जय भवानी.
कोळेगाव शाखेतर्फे राम का कारसेवका पाचशे वर्षानंतर कारसेवकांचं स्वप्न पूर्ण झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले जे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्यातर्फे कोळेगाव शाखेत न काय सो सोनू संते यांनी समाज समाजकार्य म्हणून समाजकार्य म्हणून धान्य वाटप केलेलं आहे.
संते धन्यवाद.
मी आभार मानते. झालं ना?